नमस्कार, मी सारिका आणि सारिका लाईफस्टाईलमध्ये सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला आपण साड्यांचं कलेक्शन बघत आहोत. चांद बिंदी साडी बघून झालेली आहे, चंद्राबरोबर चांदण्या सुद्धा आहेत, या सुद्धा साड्या बघून झालेल्या आहेत. वरती दिलेल्या नंबरवरती पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि एकच मेसेज करायचा आहे, ताई मला साडी पाहिजे आहे, म्हणजे मी तो मेसेज वाचून तुमच्या नंबरपर्यंत पोहोचेल आणि साडी लगेच बुक होईल आणि संध्याकाळी साडी निघेल. त्याचबरोबर तुम्हाला मिळणार आहे माझं हळदी कुंकू, माझं वाण आणि साडी, असं सगळं एकत्र तुम्हाला जाणार आहे. आता मला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की काल गिफ्ट मिळालेलं, गिफ्ट असेल म्हणा किंवा काय आहे हा चमत्कार मला माहीत नाही. अजून मी दोन हजार पंचवीसमध्ये शिर्डीला गेलेले नाही, मी पंधरा वीस तारखेनंतर जाणार होते, पण ना कुणाचं नाव आहे त्याच्यावर ना कुणाचं आहे. ज्या कुणी ताईंनी मला हे मला हे माहिती आहे की हे छोटीशा आशाच्या फॅमिलीनेच पाठवलेलं आहे, त्याच्यामुळं कुणाचं नाव नव्हतं, फक्त नंबर आहे. आणि ही बाबांची दैनंदिन डायरी जी मला अजून खरेदी करायची होती ती डायरी माझ्यापर्यंत पोहोचली आहे आणि वर बाबांचा अंगारा, हळदी कुंकू हे सगळं मिळालेलं आहे. तर ही कोणी मला एवढी सुंदर डायरी दिली त्यांनी प्लीज माझ्याशी व्हॉट्सअपला मेसेज करा की ताई डायरी मी पाठवली आहे म्हणून. तर ताई खूप खूप thank you की मी बाबांपाशी न जाता सुद्धा बाबा मला सगळं पोच करत आहेत, तुमच्यासारखी माणसं माझ्यापर्यंत पोचवत आहेत, यातच सगळं मला मिळालं आहे. तर चला ही डायरी ज्या ताईंनी दिली त्यांना खूप खूप thank you. पण फक्त मला आज नाव तुमचं सांगा ह्याच्यावर येऊन. चला आज साड्यांचं पुढचं कलेक्शन आता आपण बघूया की अजून साड्या आहेत मस्तपैकी साड्या, बनारसी साडी, जी साडी रेखा कायम, जसं मी रेखाच्या लिपस्टिकला सांगते की ही रेखा लिपस्टिक आहे कारण ती तिची ओळखच होती, तशी कांजीवरमची साडी ही तिची ओळखच आहे, रेखाजींची ही ओळख आहे की कांजीवरमची साडी. आता त्यांच्या कांजीवरमच्या साड्या दोन दोन लाखाच्या असतात, आपण त्या नेसू शकत नाही, पण या तर नक्कीच नेसू शकतो. त्यामुळं ही कांजीवरम सिल्क साडी आहे. कलर बघा, रे कांजीवरममध्ये चमक असती हे तुम्हाला माहिती आहे, जांभळा रेड जांभळा रेड दिसत आहे. सुंदरपैकी असे त्याचे काठ आहेत. सगळ्या चांदबिंदीच्या जमान्यात काहीतरी वेगळं म्हणून ही कांजीवरम घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी. स्क्रीनशॉट घ्या, दोन चार कलर कलर आहेत ह्याच्यामध्ये, एवढे मोठे मोठे काठ आहेत त्याला, सुंदर साडी अंगावर दिसते. तर तुम्ही यामध्ये बघू शकता की किती सुंदर साडी अंगावर दिसत आहे ते. यापैकी बघा असा लाल होतो, जांभळा होतो, असा फिरता कलर ह्याच्यामध्ये थोडासा राहतो, फार काही चकचकीत नाही पण तरी सुद्धा एक फिरता कलर हा कांजीवरमची ओळखच आहे. तर ह्या एक कलर आहे, स्क्रीनशॉट घ्या. त्याच्याबरोबर मिळणार आहे तुम्हाला हळदी कुंकू वाण एकदम फ्री. वरती दिलेल्या नंबरवरती फक्त मेसेज करायचा आहे, ताई मला साडी हवी आहे, की मी लगेच तुमच्यापर्यंत पोहोचते. आजच पैसे पे होतील, आजच कुरिअर होईल, दोन दिवसात साडी तुमच्या हातात असेल. फक्त त्याच्यासाठी तुम्ही पटकन बघणं आणि हे करणं गरजेचं आहे, कारण व्हिडिओ पडल्यावर पंधरा वीस मिनिटांमध्ये सगळ्या साड्या संपून जातात.
दुसरा कलर आहे याच्यामध्ये ग्रीन कलर. तर ही सुद्धा कांजीवरमच आहे. सुंदर अशी साडी बघू शकता तुम्ही. कायम ह्याचे फिरताच कलर असतो, पण अंगावर अतिशय सुंदर दिसते ही साडी. तर बघा, साडी बुक करा, स्क्रीनशॉट घ्या. कांजीवरम साडी आहे, ग्रीन कलर. स्क्रीनशॉट घ्या आणि बुक करा. स्क्रीनशॉट घ्या आणि बुक करा. लाईट नाही आहे ऑफिसमध्ये, हा कशाचा प्रकाश आहे हे मला पण माहीत नाही आहे. एवढ्या प्रकाशातच आज तुम्हाला साड्या बघाव्या लागणार आहेत. चला, थ्री कलर को ह्याचे आहे, असाच कलर आहे. आता ह्या कलरला तर काय माझ्याकडं नाव नाही आहे, जिच्याकडं नाव असेल तिनं सांगा. हे बघा, कांजीवरम आहे, या प्रकारचे आहे. सुंदर दिसेल अंगावर साडी, अंगावर साडी सुंदर दिसणार आहे. कलर बघा असा आहे आणि या प्रकारचे काठ आहेत, त्यामुळे साडी एकदम सुंदर दिसणार आहे. कांजीवरम सिल्क आहे हे. स्क्रीनशॉट घ्या, स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. पुढचा कलर आहे हा, ह्याच्यामध्ये पर्पल कलर जास्त प्रमाणात येत आहे. काठ तसेच आहेत. सुंदर अशी कांजीवरम. स्क्रीनशॉट घ्या, स्क्रीनशॉट घ्या. वरती दिलेल्या नंबरवरती स्क्रीनशॉट आणि पेमेंट विचारा. लगेच साडी बुक करा. आजच्या आज साडी इथून निघेल. एकच मेसेज करायचा आहे त्याच्यावर मला, ताई मला साडी पाहिजे, मी लगेच तिथपर्यंत पोहोचते. परत एकदा सांगते, लाईव्हमध्ये गडबड होती साड्यांची तुमच्या, म्हणून मी तुम्हाला या साड्या इथंच दाखवत आहे आणि इथूनच तुम्हाला बुक करायच्या आहेत. अर्धा तासात बुकिंग संपेल सगळं, त्यामुळे आपापली साडी पटकन येऊन बुक करायची आहे, कारण काही साड्यांमध्ये दोन कलर आहे, दोन दोन आहेत पीस, तर काहीमध्ये तीन तीन आहेत. त्यामुळं ह्या तर सगळ्या कांजीवरममध्ये एक एकच आहे, त्यामुळे आपली आपली कांजीवरम पटदिशी बुक करायची आहे. तसं पाहायला गेलं तर कांजीवरमला कलर कोणताच नसतो असं म्हटलं तरी चालेल, कारण सगळेच कलर सप्तरंगी कलर त्याच्यामध्ये येतात. याच प्रकारे ती साडी दिसत असते, त्यामुळे तुम्ही कोणतीही साडी कांजीवरममध्ये बुक करू शकता. चला आता एक अजून युनिक प्रकार, तो म्हणजे हा की हे बघा, संपूर्ण साडी ही मोठ्या अशा बुट्ट्यांनी भरलेली आहे. पदर या प्रकारे आहे. तर या पण साडीची तुम्ही मला किंमत विचारा आणि बुकिंग करा. अतिशय सुंदर साडी आहे बघा, संपूर्णपणे भरलेली साडी आहे आणि हे बघा साडी अशी बघा तुम्ही, केवढा कलर सुंदर आहे ह्याचा. आणि ज्यांना अशी मोठे प्रिंटवाल्या साड्या आवडतात, म्हणजे जास्त करून ज्या बायका बारीक आहेत त्या बायकांनी ही साडी जरूर नेसावी, म्हणजे त्यांना जरा तब्येत आहे असंही दिसतं आणि ती साडी त्यांच्या अंगावर खुलून दिसती थोड्याशा जाड बायकांपेक्षा. मोठी मोठी प्रिंट आहे पण फार सुंदर दिसते. आणि काठ आहेत त्याला या प्रकारचे, काठ आहेत त्याला या प्रकारचे. याचा एक पदर सुद्धा आपण बघूया. हे बघा या प्रकारचा पदर आहे. स्क्रीनशॉट घ्या, स्क्रीनशॉट घ्या आणि वरती दिलेल्या नंबरवरती बुकिंग करा. हे बघा स्क्रीनशॉट घ्या या पद्धतीनं. परवाच्या ऑफरमधल्या साड्या काल निम्म्या गेल्या आहेत आणि आज राहिलेल्या साड्या जाणार आहेत, त्यामुळं या साड्या सुद्धा आजच जायच्या आहेत. कलर बघा, फक्त कलर बघा किती सुंदर आहे, काठ बघा किती सुंदर आहे, चमक बघा किती छान आहे. खूप अंगावर खुलून मस्तपैकी दिसणारी साडी. सगळ्यांमध्ये वेगळं दिसायचं असेल तर ही साडी त्याच्या त्यांच्यासाठी अतिशय उत्तम आहे. पण कलर यामध्ये एक एकच आहे, तो याचं भान ठेवून चट दिशी कुणाचा पहिला नंबर लागतोय तो बघा. ज्याला नंबर लागेल, जे पैसे मला मेसेज येईल, ताई मला घ्यायची आहे, किती पे करू, त्यांच्यापर्यंत मी पहिल्यांदा पोहोचेल. म्हणजे ना माझा वेळ वाया जाईल ना तुमचा वेळ वाया जाईल. यातच अजून एक सुंदर असा कलर आहे, डार्क चिंतामणी कलर. ना लाईट चिंतामणी आहे ना मोरपंखी आहे, असा हा कलर आहे. कसला भारी कलर आहे बघा तुम्ही, हा अंगावरच एवढा उठून दिसेल. लाईट नसताना जर तो एवढा छान दिसतोय तर लाईटमध्ये काय दिसेल हे बघा तुम्ही. सुंदर असा कलर आहे हा. त्याबरोबर तुम्ही असे मोत्याचे दागिने वेअर करू शकता, तर हे सुद्धा आपल्याकडं आहे. माझ्याबरोबर माझं वाण पण तुम्हाला मोत्याचेच दागिना दागिना मिळणार आहे. हे वरचं आहे, हे वेगळं आहे. आणि हे राणीहार हा किंवा कोल्हापुरी साज मोत्याचा असा म्हणू शकता तुम्ही, तो वेगळा आहे. तर सोनं सोनं सारखं घालण्यापेक्षा कधीतरी मोती पण घालून बघा. मोती घातल्यानं आपला चंद्रग्रह सुद्धा मजबूत होतो, मानसिक स्थिती चांगली राहते, आपल्या आईची तब्येत चांगली राहते आणि अनेक सारे त्याच्यापासून फायदे होतात. त्यामुळं पूर्वीच्या बायका जास्तीत जास्त मोती घालायच्या, त्यामुळं मोत्यावर थोडासा जोर द्या. का तर सोनं झालं आहे सत्तर हजारानं, त्यापेक्षा आपले थोडे मोती आणून घातले तर ते चांगले आहेत. हे बघा कलर आणि काठ टॅमॅटो कलर आहे, रेड कलर नाही आहे हा, tomato pink, tomato pink colour आहे. या प्रकारे स्क्रीनशॉट घ्या. एक एकच कलर या साड्यांमध्ये आहे, एक एकच कलर या साड्यांमध्ये आहे. साडी थोडीशी ही महाग आहे, आधीच सांगते. साडी ही आणि मगाशी दाखवलेली साडी चांद बिंदीपेक्षा ह्याच्या किमती जास्त आहेत, कारण साडी ही आपण बनवून घेतलेली आहे. फॅक्टरीला डिझाईन देऊन आपण साडी बनवून घेतलेली आहे, त्यामुळे ती साडी जशी आपल्याला हवी आहे तशी बनवून घेतली की बाबा ही प्रिंट हवे का, ती प्रिंट हवे का, त्या पद्धतीने ही साडी मी घेतली. कलर बघा किती सुंदर आहे, काठ बघा किती सुंदर आहेत, त्याचप्रमाणे त्याचं लुक किती छान आहे. बघू शकता तुम्ही अंगावर रंग, कोणत्याही कलरची कोणत्याही वयातली बाई असो सगळ्यांना खुलून दिसणारा हा रंग आहे. त्यामुळं फास्ट बुकिंग करा, स्क्रीनशॉट घ्या आणि लगेच सांगा ताई ही साडी मला हवी आहे. पटकन पेमेंट, झटकन पत्ता आणि पटकन कुरिअर. आज अशीच गोष्ट आहे इथं. जे व्हिडिओ आधी बघेल, जे आधी स्क्रीनशॉट पाठवेल, जे आधी पैसे पाठवेल त्याला लगेच साडी, जे उशीर करतील त्यांना नाही त्या कलरमध्ये साडी मिळणार. तर सुंदर असा कलर अजून एक आहे यामध्ये, वाईन कलर. बघा काय ग्रेट साडी आहे ही. ही जर कोणी घेतली नाही तर ही साडी माझीच असणार आहे, कारण माझ्याकडे शंभर वाईन कलरच्या साड्या असल्या तरीही माझा जीव ह्याच्यातच जातो, माझं मन ह्याच्यातच जातं. तर बघा माझ्या आधी पटकन घेऊन टाका ही वाईन कलरची साडी. ज्यांना ह्याच्यामध्ये नाही, शिवशाहीमध्ये नाही मिळाली, चंद्रकोरमध्ये नाही मिळाली, त्यांनी हा चान्स घालवू नका. एकच साडी आहे ही, एकच साडी आहे, त्यामुळे झटकन बुकिंग करा, स्क्रीनशॉट घ्या, स्क्रीनशॉट घ्या आणि पटकन बुकिंग करा. वरती दिलेल्या नंबरवरती पटकन लिहायचं, ताई मला साडी हवी आहे, म्हणजे मी तुमच्याशी व्हॉट्सअपवर तुमच्यापाशी पटदिशी पोहोचेल आणि झटदिशी तुम्हाला साडी देईल. साडी संध्याकाळी तुम्हाला इथून निघणार आहे. आता याच्या पुढच्या साड्या बघू आपण. आपण जिमीचूच्या ज्या साड्या नवीन मुलींना अतिशय आवडतात त्या साड्या पण आपण घेऊन आलेलो आहोत. तर त्या जिमीचूच्या साड्या आपण पुढच्या भागात बघूया. व्हिडिओ लगेच पडणार आहेत, फक्त मी थोडे थोडे पार्ट त्याचे करून पाठवत आहे तुम्हाला. चला पुढचा सुंदर असा कलर आहे तो म्हणजे चिंतामणी कलर, मोरपंखी कलर, काही ज्याला जे म्हणत असेल ते. दोन दोन प्रकारच्या चांदबिंदी याच्यावर आहेत, मध्ये चांदण्या नाही आहेत. स्क्रीनशॉट घ्यायचा आणि पटकन यावर तुम्हाला मिळणार आहे माझं हळदी कुंकू आणि हे मोत्याचं नेकलेस वन एकदम फ्री. तर चटाचट बुकिंग करायचं आहे. वरती दिलेल्या नंबरवरती विचारायचं आहे स्क्रीनशॉट टाकून, ताई ह्याचे पैसे किती आणि पे करू का.
प्रत्येकाचा मेसेजवरती हा आला पाहिजे, ताई साडी पाहिजे आहे, एवढा शब्द बोला, मी पटकन तुमच्यापर्यंत पोहोचेल. माझं लक्ष वरच्या पंचवीस नंबरकडं राहील, त्यामुळे तुमच्या आवडीची साडी तुम्हाला लगेच मिळेल. व्हिडिओ पडल्या पडल्या बुकिंग करायचं आहे, दुपारपर्यंत वगैरे साड्या राहणार नाहीत, त्यामुळे जे जे साड्या घ्यायच्या राहिल्या आहेत त्यांनी फटाफट बुकिंग करा. चला अजून एक पुढची साडी आहे, बॉटल ग्रीन कलरला रेड, चांदबिंदी दोन प्रकारच्या आहेत ह्याच्यावरती, मध्ये काही नाहीये, नुसत्याच चंद्रकोर आहेत. सुंदर साडी आहे, सुंदर सूत आहे, माऊ अंगाला चापून चोपून बसणारं. कलर बघा, स्क्रीनशॉट घ्या, वरती दिलेल्या नंबरवरती लगेच हे करा. कलर आहे बॉटल ग्रीन, याचा जवळनं कलर बघा, बॉटल ग्रीन कलर आहे याचा. स्क्रीनशॉट घ्या आणि लगेच बुकिंग करा. वरती दिलेल्या नंबरवरती एकच मेसेज करा, ताई मला साडी पाहिजे. एकच मेसेज करा, ताई मला साडी पाहिजे, म्हणजे मी तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल आणि साडी तुमची बुक होईल. किंमत तुम्हाला मी तिथंच सांगेल, कारण इथं किंमत सांगायला मला काहीच प्रॉब्लेम नाहीये, पण बुकिंग जास्त होतं आणि तेवढ्या साड्या माझ्याकडे अवेलेबल नसतात, मग त्याच त्याच कलरच्या म्हणून. चला आता वेगळा प्रकार दाखवत आहे जो मी घातलेला आहे. तर खूप सुंदर म्हणजे, अ, एक बनारसी शालू टाईप सुद्धा ह्याला म्हणता येईल तुम्हाला. खूप सुंदर काठ आणि खूप सुंदर पदर आहे या साडीचा. हे बघा, इतका सुंदर पदर आहे या साडीचा आणि साडी सुद्धा खूप सुंदर आहे, अंगावरही छान बसत आहे आणि मस्तपैकी साडी आहे. तर त्यातले कलर दाखवते. हा एक कलर आहे मी घातलेला, दुसरा कलर आहे हे बघा रेड कलर आहे. इतका रेड नाहीये हा, पण आता लाईट नाहीये त्यामुळे तुम्हाला वाटत असेल जास्त रेड आहे. या प्रकारचे काठ आहेत, अशी साडी आहे. सगळीकडे असे प्रिंट साडीला आहेत. अतिशय सुंदर साडी आहे. पदर तुम्हाला मी दाखवला कसा आहे ते. तर ह्याचा सुद्धा बुकिंग फास्ट करायचं आहे. ज्यांना हवी असेल चंद्रकोर वगैरे या सगळ्यापेक्षा वेगळं काहीतरी हवं असेल तर साडीचं बुकिंग तुम्ही करू शकता. या प्रकारचं त्याच्यावरती संपूर्ण साडीवर या प्रकारचं असं आहे, वर्क नाही आहे, प्रिंट आहे, पण साडी खूप सुंदर दिसतीये आणि खूप छान आहे. तर बघा हा कलर ज्यांना हवा असेल त्यांनी याच्याबरोबर सुद्धा मिळणार आहे माझं हळदी कुंकू आणि वाण एकदम फ्री, की सगळ्या जणी एकसारखं गळ्यात घालणार आहेत आणि मस्तपैकी साड्या नेसून ववसायला जाणार आहेत. तर हा एक कलर आहे. वरती दिलेल्या नंबरवरती पटकन विचारायचं ताई साडीची किंमत किती आहे, तिथं तुम्हाला किंमत कळेल, पटकन बुकिंग करायचं. साडी संध्याकाळी इथून तुमची निघणार आहे.
यामध्ये एक अजून कलर आहे, तो म्हणजे राणी पिंक कलर आहे. सेम साडी तशीच आहे, उलगडत नाही मी, तुमच्या लक्षात येते मी अंगावर घातली आहे तशी साडी आहे. असेच काठ आहेत आणि हे बघा असंच त्याच्यावरती सगळं वर्क आहे. आता हे तुम्हाला जर मोत्याचं गळ्यातलं हे हवं असेल तर हे सुद्धा आपल्याकडं आहे, किंमत विचारू शकता. हे वेगळं आहे, हे वेगळं आहे आणि मी तुम्हाला देत आहे ते वेगळं आहे. तर एक एकदम सुंदर जरीच्या साड्यांवर मोत्याचे दागिने हे जास्त खुलून दिसतात, त्याच्यामुळं घेऊ शकता. हे बघा, हा आहे राणी पिंक कलर. स्क्रीनशॉट घ्या आणि वरती दिलेल्या नंबरवरती लगेच बुकिंग करून टाका. एकच मेसेज करायचा आहे, ताई मला साडी पाहिजे, म्हणजे मी तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि आजच्या आज तुमच्या साड्या इथून निघतील. चला आता साडीचा प्रकार आलेला आहे दुसरा. तर ही भर भरलेली साडी आहे पूर्णपणे या वर्कनं, हा वेली आणि हा बुट्टी या वर्कनं ही साडी भरलेली आहे. तर ज्यांना अशा साड्या आवडतात, थोडीशी साडी जड आहे ही, पण ज्यांना अशा साड्या नेसायला आवडतात की एकदम रिच लुक येणार, एकदम चार बायकांच्यात उठून दिसणार एवढा सुंदर लुक आहे या साडीला. साडी थोडीशी जड आहे, थोडीशी जड आहे, फारशी काही नाही पण थोडी जड आहे. तर ज्यांना आहे सवय त्यांना ही साडी घ्यायला काही हरकत नाही. अतिशय सुंदर दिसत आहे ही साडी नेसल्यावर. तर स्क्रीनशॉट घ्या. कलर आहे हा चिंतामणी डार्क किंवा मोरपंखी म्हणू शकता. स्क्रीनशॉट घ्या आणि लगेच मला विचारा ताई साडी किती रुपयाला आहे आणि आपलं आपलं बुकिंग करून टाका. मी परत परत सांगत आहे, व्हिडिओ पडल्या पडल्या अर्ध्या तासात बुकिंग झालं पाहिजे, कारण नंतर तुम्हाला तुमच्या आवडीच्या रंगाच्या साड्या मिळणार नाहीत. तर चला, हा आहे एक चिंतामणी कलर. हाही पूर्ण अशी बेलबुट्टी ह्याच्यावर आहे आणि खाली काठ या प्रकारे आहेत. खूप सुंदर दिसते ही साडी, पूर्णपणे भरलेली अशी साडी आपल्या अंगावर दिसते. हे बघा, वर त्याच्या पण पदराला पण असे गोंडे आहेत. तर अतिशय सुरेख अशी साडी, संपूर्णपणे त्याच्यावर हेच आहे. ही बेलबुट्टी सगळीकडे आहे अशीच. तर साडी तुम्हाला मेसेज करा वरती, विणलेली आहे साडी, वर्क नाही आहे. तर सा-, अशीच साडी हे करा, स्क्रीनशॉट घ्या आणि मला लगेच स्क्रीनशॉट पाठवा. एकच मेसेजवरती आला पाहिजे, ताई मला साडी घ्यायची आहे, व्हिडिओ पडल्या पडल्या.
चला पुढचा कलर बघूया ह्याच्यातला आपण, तो म्हणजे पिंक कलर, रेड पिंक आहे, रेड पिंक कलर आहे, सुंदर असा कलर आहे आणि त्याच्यावरचं हे सोनेरी काम हे तर आणखीनच त्याच्यात रिच लुक हे करत आहे. ज्यांना आवडतं की मस्तपैकी माझ्यासारखं की भरलेल्या साड्या घालायच्या, एकदम सगळ्यांमध्ये आपण उठून दिसतो, वेगळं दिसतो, तर ही साडी घेऊ शकता तुम्ही त्यासाठी ज्यांना अशी आवड आहे. थोडीशी साडी जड आहे, फुगणार नाहीये पण जड आहे साडी, म्हणजे एखाद्याला जड साडी सोसवत नाही म्हणून मी सांगते ही साडी भरदारी जड आहे पण दिसायला पण तेवढीच लुक त्याचा रिच आहे. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि बुकिंग करायचं आहे वरती दिलेल्या नंबरवरती. व्यवस्थित स्क्रीनशॉट घ्या म्हणजे तुम्हाला पाहिजे तो कलर मला पण कळतो व्यवस्थित तुम्हाला कोणता द्यायचा आहे तो. वरती दिलेल्या नंबरवरती एकच मेसेज करायचा आहे, स्क्रीनशॉट घ्यायचा, ताई मला ही साडी पाहिजे आहे, पटकन किंमत सांग. एवढा मेसेज आला की मी तुमच्यापर्यंत पोहोचते, किंमत सांगते, लगेच बुकिंग, लगेच ॲड्रेस, संध्याकाळी हळदी कुंकू वाण साडी तुम्हाला निघाली सातारवरनं. द्या. चला एकाच व्हिडिओमध्ये नाही करत आहे तर थोड्याच वेळात दुसरा पण व्हिडिओ तुम्हाला पडेल, त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आणखीन कलेक्शन बघायला मिळणार आहे. जिमीचू पासून सगळ्या साड्या आहेत, त्यामुळे कलेक्शन बघा आणि लगेच मला विचारल्याशिवाय पैसे पेच करायचे नाही म्हणून मी आज किंमत सांगत नाही की कुणाची हे होऊ नये, धावपळ होऊ नये किंवा माझी धावपळ होऊ नये. एका साडीला दहा आणि बारा जर बुकिंग झाल्या तर तेवढे कलर अवेलेबल माझ्याकडं नसतात, म्हणून मी आज जो कलर तुम्हाला पाहिजे तो कलर एकदा बुक झाला तर दुसरा कुणाचा मेसेज येईल त्यावेळी मी त्यांना सांगू शकते कलर बुक झालेला आहे म्हणून. तर चला हा व्हिडिओ इथेच बास करूया, परत लगेच भेटतोय आपण दुसऱ्या व्हिडिओला. दहा मिनिटाच्या अंतरावर मी लगेच दुसरा व्हिडिओ टाकते, त्यातल्या पण साड्या बघा आणि बुकिंग लगेच करा. तर चला टाटा बाय बाय.